नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग ही मालिका सध्या घराघरात पोहोचली आहे. मात्र या मालिकेतील नवीन ट्विस्टमुळे प्रेक्षक प्रचंड नाराज झाले आहे. आता ही मालिका संपणार आहे का असा प्रश्न प्रेक्षकांना पडला आहे. त्यामुळे प्रेक्षकांना मोठा धक्का बसलेला आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे संपूर्ण प्रकरण व्हिडिओच्या शेवटपर्यंत. दरम्यान आता ठरलं तर मालिकेचा नवा प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. या प्रोमोमध्ये सर्वात मोठा खटला असं कॅप्शन देण्यात आलंय. यामध्ये वकील दामिनी महिपती आणि साक्षीची बाजूने लढताना दिसते. न्यायाधीश त्यांचा निर्णय देत म्हणतात की सदर प्रकरणाच्या निकालाला कोर्ट पुढचे तीस दिवस देत आहे, म्हणजेच जुलै महिन्यात या केसचा निकाल लागणार. हे ऐकून सायली आणि अर्जुनला फार टेन्शन येतं, तर दुसरीकडे साक्षी महिपत हे खुश झालेले पाहायला मिळतात. त्यामुळे येत्या तीस दिवसात केसचा निकाल लागणार आहे. परंतु हा प्रोमो पाहून प्रेक्षकांना वेगळाच प्रश्न पडलाय. स्टार प्रवाहने सोशल मीडियावर या मालिकेचा प्रोमो शेअर करताना फक्त तीस दिवस बाकी आहे असं कॅप्शन लिहिलंय. त्यामुळे चाहत्यांना ठरलं तर मग मालिका संपणार का असा प्रश्न पडलाय. मालिका संपणार आहे या प्रोमोवरती प्रेक्षकांनी ट्रोल करत यांचे तीस दिवस म्हणजे आपले सहा महिने असतात असं म्हटलंय. तर मित्रांनो, या नवीन ट्विस्टवर तुमची काय प्रतिक्रिया आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.